करणी बाधा, काळा जादू आणि ह्या अशा सगळ्या गोष्टी जे नकारात्मक गोष्टी आहे, नकारात्मक शक्ती आहे, ज्यांना प्राधान्य देतं, त्याच्यामुळे आपल्याला प्रगती होत नाही, आपल्या मागे खूप कष्ट, खूप गोष्टी मागे लागतात, आजार पण मागे लागतो आणि अशा काही गोष्टी मागे लागतात ना की शारीरिकरित्या, मानसिकरित्या माणूस पूर्णपणे खच्ची होऊन जातो. अशा वेळेस खूप वेगळी वेगळी कारणं असतात, सतत आजारपण, सतत दारिद्र्य अशा गोष्टी घडत असतात. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तीन उपाय साधे सोपे मी सांगणार आहे, हे तुम्ही घरच्या घरी करू शकता. पहिला उपाय, काळ्या आणि पिवळ्या मोहरी घ्यायच्या आहे, मूठभर घ्यायच्या आहे त्या व्यक्तीच्या, ज्या व्यक्तीला त्याचा त्रास होतोय किंवा एकंदरीत सगळ्यांवरनं, तुमच्या लहान मुलांवरनं ज्याला जास्ती त्रास होतोय त्याच्यावरनं उलटी बाजू म्हणजे उलट्या पद्धतीने अँटी क्लॉकवाईज तुम्हाला सात वेळा उतरवायचं आहे आणि भर रस्त्यात जिथे गाड्या येतात जातात, लोक येतात जातात तिथे टाकून द्यायचं आहे. दुसरी गोष्ट, रोज संध्याकाळी सहा ते सात या दरम्यान, संध्याकाळीच्या दरम्यान काळभैरव अष्टकाचा नाद घरात करायचा आहे, म्हणजे जोरात मोठ्या आवाजात तुम्हाला घरात लावायचा आहे. तिसरी गोष्ट म्हणजे एक लाल दोरा घ्यायचा आहे, आपल्या देवाऱ्यात मारुती रायांसमोर ठेवायचा आहे आणि मारुती रायांचा जो तुम्हाला सांगते हनुमान चालीसा जे आहे ते आणि त्याचबरोबर मारुती.